नव्हे तर अर्धा जग हा आज खऱ्या अर्थानं राममय झाला आहे या ठिकाणी आपल्या माध्यमातून खऱ्या प्रतिस्टा, अर्थानं बोलत असताना ऊर भरून आलेला आहे की या अटक संघर्षानं जे आज अयोध्येमध्ये या ठिकाणी राम प्रतिष्ठा प्रतिष्ठापना या देशाचे कणखर नेतृत्व या जगामध्ये आजच्या जगाचा ज्या व्यक्तीकडे लक्ष लागून आहे ते आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभास्ते या ठिकाणी आज या रामलीलाची प्रतिष्ठापना होते संबंध भारतभर या ठिकाणी जल्लोष जोष साजरा जो करण्यात येत आहे या ठिकाणी संपूर्ण देश नव्या देशातले दे, जगातले जवळजवळ दे निम्मे देश या ठिकाणी राममयी झालेत याच्यासारखा आनंद या ठिकाणी माझ्यासारख्या छोट्याशा या राम भक्ताला आणखी दुसरा असू शकत नाही मी आपल्या माध्यमातून तमाम माझ्या भारतवासियांना या आज रामलीलाच्या प्रतिष्ठापनाच्या दिनानिमित्त आणि या देशाचं कणखर नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो की या ठिकाणी पाचशे वर्षानंतर या ठिकाणी या देशातल्या तमाम हिंदूंना या ठिकाणी या रामलीलाच्या प्रतिष्ठापना निमित्तानं आज हा देश संपूर्ण आज राममय झाला आहे खऱ्या अर्थानं मनापासून धन्यवाद देतो थांबतो they yeah, yeah, yeah.